नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारा कांदा पराठा. सर्वात वेगळी पद्धत वापरून आज आपण कांदा पराठा तयार करणार आहोत. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचे हा प्रश्न तर आपल्याला पडतोच, पण एकदा हा कांदा पराठा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी गव्हाचे पीठ घेऊन त्याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक इथे आपण मळून घेतलेली आहे. आता ही कणिक आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला दोन उभे चिरून घेतलेले कांदे घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. एक अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. एक अर्धा चमचा ओवा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि चवीपुरते मीठ इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे मिक्स करून घेत असताना कांदा हा या पद्धतीने हाताने आपल्याला फोडून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा जो आहे तो मोकळा असा तयार होईल. आता यानंतर इथे आपण हे मिक्स केल्यानंतर एका साईडला ठेवून दिलेला आहे. इथे आपण जी कणिक मळून घेतली होती त्याचा एक गोळा घेतलेला आहे. हा गोळा आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे. खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे लाटून घेतल्यानंतर आपण जो कांदा हा मिक्स करून घेतलेला आहे तो आपल्याला यावरती या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण यावरती कांदा छान असा पसरून घेतलेला आहे. आता इथे आपण सर्वात वेगळी पद्धत वापरून आज पराठा तयार करणार आहोत. यासाठी इथे आपण पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हा पराठा असा रोल करत जायचा आहे. घट्ट असा दाबून इथे आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे.
आता रोल तयार करून घेतल्यानंतर हा रोल आपल्याला या पद्धतीने उभा करून घ्यायचा आहे आणि एका सुरीच्या साहाय्याने इथे आपल्याला हा मधून या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता कट केल्यानंतर याचे दोन भाग या पद्धतीने तयार होतील. आता हे भाग आपल्याला या पद्धतीने लावून याचा गोलाकार असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता गोलाकार असा गोळा तयार करून घेतल्यानंतर इथे आपण थोडेसे गव्हाचे पीठ सुरुवातीला टाकलेले आहे. यावरती आपल्याला हा गोळा ठेवून या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हे लाटायचं आहे आणि या पद्धतीने हे फिरवत राहायचं आहे, जेणेकरून ते चिकटणार नाही. आता इथे आपण हा पराठा लाटत असताना जाडसर असाच ठेवायचा आहे. खूप पातळ इथे आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा नाही. आता पाहू शकता तुम्ही इतपत मी हा पराठा इथे लाटून घेतलेला आहे. मस्त असा छान पराठा इथे तयार झालेला आहे. आता हा पराठा आपण भाजून घेणार आहोत. इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. याला सुरुवातीला इथे आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत. आता तेल लावल्यानंतर हा पराठा इथे आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपण या पराठ्याला यावरती तेल लावून घेणार आहोत. इथे तुम्ही तूप किंवा बटरचा वापर देखील करू शकता. आता तेल लावल्यानंतर आपण हे पलटी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा यावरती थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे आपण हा पराठा दोन्हीही बाजूंनी छान असा भाजून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांनंतर इथे हा पराठा छान असा भाजून झालेला असेल. आता हा भाजून घेतलेला पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही मस्त असा हा कांद्याचा पराठा तयार झालेला आहे.
तर हा पराठा तुम्ही इथे दही किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व पराठे इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हे पराठे नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.